Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि तुम्ही बघत आहात ते म्हणजे बेसनाचे लाडू. अतिशय छान लागणारे, अगदी बुंदीच्या लाडूसारखे लागणारे छान असे रवेदार असे मस्त लाडू बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी इथे मी बेसन घेतलं आहे. बेसन तुम्हाला ज्या प्रमाणात म्हणजे जेवढे लाडू बनवायचे आहेत तेवढं तुम्ही घेऊ शकता. कसं प्रमाण घ्यायचं नंतर पाकाचं प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी बेसन घेतलं आहे. हे मोजण्याचा जो भाग आहे, प्रमाणशीर घेण्याचा जो भाग आहे तो आपण नंतर करूया. तर सुरुवातीला आपण बेसन घेतला आहे. जे जितक्या प्रमाणात मला लाडू करायचे आहे तितक्या प्रमाणात मी बेसन घेतलं आहे आणि त्यात थोडंसं, अगदी थोडंसं तुपाचं मोहन घातलं आहे. दोन किंवा तीन चमचे मोहन आपण घातलं असेल यात. आणि आता आपण पाण्याने तो गोळा भिजवून घेतो आहे. थोडे वेगळ्या पद्धतीचे हे लाडू आहेत. छान पुऱ्या करून आपण करणार आहोत आणि अतिशय छान लागतात हे पुऱ्या करून केलेले लाडू. बरेच जणांना पुऱ्या करून केलेले लाडू येत नसेल तर त्यांनी हा अवश्य व्हिडिओ बघावा आणि खूप छान लागतात चवीला. तर जसं आपण पुऱ्या करण्यासाठी उंडा मळतो त्याप्रमाणे आपण हा मळून घेतलेला आहे इथे. आणि मोठ्या मोठ्या पुऱ्या आपल्याला लाटायच्या, खूप जास्त छोट्या पुऱ्या नाही लाटायच्या आहेत. अगदी पातळ वगैरे अशा नाही लाटायच्या, छान जाडसर मोठ्या मोठ्या पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत आणि त्याप्रमाणे आपण सर्व गोळे जे आहेत त्याचे करून घेणार आहोत. तर घट्टसर असा गोळा भिजवून घेतला आहे आपण बेसनाचा. आणि जे प्रमाण आहे साखरेचं आणि बेसनाचं किती प्रमाण असायला पाहिजे ते आपण सगळं नंतर बघणार आहोत. तर सुरुवातीला इथे जे जेवढे लाडू करायचे तेवढं बेसन मी घेतलं होतं, जेवढ्या बेसनाचं मला लाडू करायचे आहेत आणि त्याचे सगळे गोळे भिजवून गोळे करून घेतले आहे एकसारखे. आणि आता आपण पुऱ्या लाटून घेतो आहे. तर पुऱ्या फारशा पातळ अशा लाटायच्या नाही आहेत, थोड्याशा जाडसर अशा पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण एकूण एक पुरी जी आहे, जेवढे आपण गोळे केले आहेत त्या सर्व याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता पुऱ्या लाटताना थोडंसं तूप जरी याला लावलं, चिकट चिकटत असेल खाली तर आपण थोडंसं तूप लावून लाटलं तरी चालतं. तर इथे सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या छान बघू शकता तुम्ही, खूप जास्त पातळ नाही आहे, मस्त पुऱ्या लाटून झाल्या आहेत. सगळ्या उंड्याच्या पुऱ्या आपण लाटून घेतल्या आहेत. अगदी एकावर एक जरी ह्या ठेवल्या तरी चिटकत नाहीत, कारण छान तूप लावून लाटलेले असतात. आणि आता इथे आपण मी साजूक तूप ठेवलं आहे. तूप यासाठी थोडं कमी ठेवलं आहे की उगाच जर तळलेलं तेल किंवा तूप हे फार जास्त आपलं वाया जाऊ नये म्हणून थोडं थोडं तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जसं जसं आपल्याला लागत जाईल तसं तसं घेत जायचं. आणि कारण मग तळलेलं तूप उगाच पडून राहतं त्यामुळे तर आपण अशा प्रकारे एकूण एक पुरी जी आहे ती तळून घेणार आहोत आणि साजूक तुपातच तळायची, कारण साजूक तूप हे चवीलाही छान असतं, आरोग्याच्या दृष्टीनेही छान असतं आणि लाडू जे आहे हे साजूक तुपातले खूप छान लागतात. तर ह्या सगळ्या पुर्‍या ज्या आहेत त्या आपण तळून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित आतमधून झालेल्या आहेत त्या पुर्‍या आणि छान व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. आणि ह्या पुर्‍या आता आपल्याला थोड्या थंड झाल्यावर त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. आता हे तुकडे यासाठी करायचे आहे आपल्याला की आपल्याला मिक्सरला वाटताना आपल्याला याचं पुन्हा पीठ करायचं आहे आणि जाडसर असं पीठ करायचं आहे, रवाळ असं. तर त्यासाठी थोडंसं बारीक आपण हाताने करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला करून घेणार आहोत. तर ह्या ज्या संपूर्ण पुर्‍या आहेत त्या थोडासा बारीक करून घेतल्या आपण हाताने आणि होतात खूप छान बारीक होतात. आणि आता आपण मिक्सरला जाडसर असं रवाळ असं पीठ काढून घेणार आहोत. अगदी रवाळ असं पीठ जाडसर. आणि त्यामुळे काय होतं की जो आपला लाडू असतो तो छान लागतो बुंदीच्या लाडूप्रमाणे. तर एक जाडसर रवा आपण याचा पाडून घेणार आहोत सर्व पुऱ्यांचा. आणि त्यानंतर मी तुम्हाला कसं प्रमाण घ्यायचं आहे ते सुद्धा सांगते. खूप छान चवीला लाडू लागतात हे. तर बघा आपण संपूर्ण जे पुर्‍या होत्या तळलेल्या त्या सगळ्या याचा आपण रवा करून घेतलेला आहे. आणि आता एक वाटं कुठलंही घ्या तुम्ही आणि त्या वाट्याने आपल्याला हे पीठ जे आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर आता हे किती भरतं पीठ त्यावर आपलं साखरेचं प्रमाण ठरणार आहे. तर आपण मोजून घेऊया हे सुरुवातीला. तर मी जे म्हणूनच सुरुवातीला जेव्हा बेसन आपण घेतलं होतं तेव्हा ते मोजून न घेता हे पीठ जरी आपण मोजलं तरीही काहीही हरकत नाही. लाडू अगदी छान बनतात. आणि बघा आता एक भांडं आपण मोजलंय, आता दुसरं मोजतोय आणि आपलं तिसरं बहुतेक अर्ध भरणार आहे. तर आपण असं म्हणजे एकूणच काय की अडीच भांडे आपलं हे जे पीठ आहे ते भरत आहे. आणि आता मग या प्रमाणात आपल्याला साखर किती घ्यायची आहे पाक ठेवण्यासाठी ते आपण बघणार आहोत. तर आणि पाकही सगळा छान व्यवस्थित कसा बनवायचा ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे पाकसुद्धा तुम्ही छान शिकू शकता आणि पाकाचे लाडू बनवणं फार काही अवघड नाही हे तुम्ही पण जाणून घेऊ शकता. तर हे अडीच आपलं भरलेलं आहे आणि आता याच्या प्रमाणात आपल्याला साखर किती घ्यायची आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. जर तुम्ही खूप जास्त गोड खात असाल तर तुम्ही जेवढ्याला तेवढी साखर घेतली तरीही चालते किंवा थोडीशी कमी घेतली तरी चालते. म्हणजे दोन जे भांडे आहेत, आपण जो एक भांडं घेतला आहे मोजण्यासाठी ते दोन भांडे आपलं अडीच भांडे आपलं बेसन भरलेलं आहे. आणि आपण आता दोन भांडे साखर घेणार आहोत आणि अगदी थोडीशी खोसभर जास्त टाकणार आहोत कारण थोडंसंच पीठ आपलं जास्त भरलं आहे. तर आपण दोन भांडे ही जे मोजून साखर घेतोय तेवढी साखर आपल्याला लागणार आहे आणि थोडीशी जास्त म्हणजे जे आपलं अडीच भांडे आपलं भरलेलं आहे त्या प्रमाणात थोडीशी आणखीन जास्त साखर आपण पाव वाटी साखर जास्त घेणार आहोत. तर पाव किंवा अर्धी वाटी साखर आपल्याला जास्त लागणार आहे. तर एवढी साखर ही अगदी पुरेशी आहे आपल्या याच्यासाठी. आणि आपण आता यात टाकतोय दोन वाट्या पाणी. दोन वाट्या पाणी टाकलं तरी पुरेसं होईल. आणि छान आता आपण गॅसवर ठेवून घेतोय आणि साखरेचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हा जो पाक आहे हा कितपत होऊ द्यायचा हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप छान या पाकाचं गणित तुम्हाला कसं आहे ते सांगते मी. आणि खूप छान लाडू मी वारंवार सांगत आहे तुम्हाला. तर बघा, खूप जास्त तुमचा वेळ न घालवता पाकाला छान उकळी आलेली आहे आणि खूप जास्त त्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि पाक थोडासा घट्टसर आपल्याला करायचा आहे. एकतारी पाक हा नसणार आहे आपला. जेव्हा आपण याला पाण्यात टाकणार आहोत तेव्हा खाली पाण्यात टाकल्यानंतर खाली जमला पाक की आपला पाक झाला असं समजायचं. म्हणजे तो आपण बोटाने त्या पाण्यातला पाक उचलू शकलो पाहिजे, इतपत तो झाला की आपला पाक झाला असं समजायचं. तर हा पाक थोडा दिसत नाही आहे जमलेला, थोडासा फैलतोय आपला. तर आपण आणखीन होऊ देऊया थोडा वेळ पाकाला आणि पुन्हा एकदा चेक करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला पाक चेक करायचा आहे. जेव्हा तो हाताने हाताने आपण पाण्यात टाकल्यानंतर तो उचलू शकू पाक, अशा पद्धतीचा पाक झाला तर आपला पाक झाला असं समजायचं. तर आपला पाक जो आहे तो खाली जमला आहे आणि तो आपण बोटाने उचलू सुद्धा शकतो असं झालेलं आहे. तर आता आपण थोडीशी वेलची पूड टाकून घेणार आहोत. आणि आता तुम्ही यात ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. या स्टेजवर टाकायचे असले तर या स्टेजवर टाका किंवा पाक टाकल्यावर सुद्धा तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. तर वेलची पूड आपण टाकलेली आहे आणि आता आपण टाकणार आहोत यात पाक. तर पाक जो आहे तो संपूर्ण आपला छान व्यवस्थित झालेला आहे. आणि आता तुम्हाला या स्टेजवर असं वाटेल की हे खूप छान पातळ असं मिश्रण झालेलं आहे. तर याला काय करायचं आहे, पाच ते सहा तास सेट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर याचे लाडू जोडायचे आहेत. तर पाच ते सहा तासानंतर छान लाडू वळतील याचे, कुठेही घाबरून जाण्याचं काम नाही. अगदी पातळ हे मिश्रण होतं, पण यामुळे काय होतं की आपला जो रवाळ बेसन झालेलं असतं ते रवाळ बेसन छान मुरतं आणि आपली जे लाडू आहेत ते छान बुंदीच्या लाडूसारखे छान लागतात. त्यामुळे आता ही जी मुरण्याची प्रोसेस आहे ती इथे होणार आहे. आणि पाच ते सहा तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी कडक सगळं झालेलं आहे. तर आता आपण यात आपले जे ड्रायफ्रूट आहे ते टाकू शकतो. तुम्हाला वाटले तुम्ही ते सगळे ड्रायफ्रूट यात टाकू शकता. मी फक्त इथे मनुके टाकले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दुसरेसुद्धा ड्रायफ्रूट यात मिक्स करू शकता. तर बघू शकता एकदम कडक असं हे सगळं झालेलं आहे. थोडंसं तूपसुद्धा यात घालायचं आहे वरून, यामुळे लाडूला छान चव लागते. तर अगदी जे आपलं तळणाचं उरलेलं तूप असेल ते तूप यात घालायचं आहे आणि छान लाडू आता आपले वळणार आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त लाडू हे होतात आणि छान लागतात आणि सात ते आठ दिवस या लाडूला काहीही होत नाही, छान टिकतात सुद्धा. तर मस्त असे लाडू आपले रेडी झालेले आहेत. तर ही लाडू करण्याची पद्धत जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.